सिंधुदुर्गातील शिरोडा वेळागर समुद्रात दुर्घटना घडली आहे. पर्यटकांच्या कुटुंबावर काळानं घाला घातलाय. समुद्रात खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली. या लाटेत नऊ जण वाहून गेले. यातील दोघांना वाचवण्यात यश आलंय, तर चार बेपत्ता आहेत. तिघांचे मृतदेह सापडले. यातील काही बेळगाव येथील तर काही सिंधुदुर्ग कुडाळ पिंगुळी येथील असल्याची माहिती मिळते आहे. याबाबत घटनास्थळावरून अधिक माहिती दिली आहे आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी.
वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा येथे मोठी दुर्घटना घडले घडलेली आहे. शिरोडा वेळागर येथे येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटक पाण्यात बुडालेले आहेत. दरम्यान ही दुर्घटना एवढी मोठी आहे की हे जे पर्यटक आलेले होते या पर्यटकांपैकी नऊ पर्यटक होते जे पाण्यात खेळण्यासाठी उतरलेले होते, पर्यटनाचा आनंद घेत होते आणि मोठी लाट आल्यानंतर यातील जे आठ पर्यटक आहेत ते पाण्यात फेकले गेलेले आहेत. दरम्यान यातील जे दोन पर्यटक आहेत त्यांना वाचवण्यात यश आलेलं आहे. तीन पर्यटकांचे मृतदेह हे मिळालेले आहेत. अद्यापही चार पर्यटक जे आहेत ते बेपत्ता आहेत. दरम्यान जी पोलिसांकडून जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार बेळगाव येथील कर्नाटक बेळगाव येथील हे पर्यटक होते, लोंढा या गावचे हे पर्यटक होते आणि हे जे कर्नाटक बेळगाव येथील जे पर्यटक होते ते कुडाळ गुढीपूर पिंगुळी येथील आपल्या नातेवाईकांकडे आलेले होते आणि कुडाळ पिंगुळी गुढीपूर येथून हे जे सर्व पर्यटक होते ते शिरोडा वेळागर येथे पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आलेले होते आणि पर्यटनाचा आनंद लुटत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने हे पर्यटक बुडालेले आहेत आणि मोठी दुर्घटना घडलेली आहे. दरम्यान ही दुर्घटना घडल्या घडल्यानंतर घटनास्थळी पोलीस निरीक्षक ओमकार ओतारी यांच्यासहित जे पोलीस पथक आहे ते तात्काळ दाखल झालेलं आहे आणि यात जे कुडाळ येथील दोन पर्यटक या ठिकाणी होते आणि बाकीचे जे सर्व होते ते बेळगाव येथील पर्यटक या ठिकाणी होते. दरम्यान यात जी पोलिसांकडून जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार यात जी सतरा वर्षीय जी मुलगी होती इसरा इम्रान कित्तूर वय सतरा वर्ष हिला वाचवण्यात यश आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर हे जे आहेत त्यांना ते सुद्धा वाचलेले आहेत. मग यात इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय छत्तीस वर्ष, इकवान इम्रान कित्तूर वय पंधरा वर्ष, फरहान मोहम्मद मणियार वय पंचवीस वर्ष, आणि जाकीर निसार मणियार वय तेरा वर्ष हे चार जण या ठिकाणी बेपत्ता आहेत. दरम्यान आणि जे बुडालेले जे यात जे बुडालेले आहेत आणि ज्यांचे मृतदेह मिळालेले आहेत त्यापैकी फरीन इम्रान कित्तूर वय चौतीस वर्ष, इबाद इरफान कित्तूर वय तेरा वर्ष लोंढा बेळगाव आणि नमीरा आफताब अख्तार वय सोळा वर्ष हे सर्वजण जे आहेत ते लोंढा लोढा बेळगाव येथील आहेत आणि या तिघांचे मृतदेह मिळालेले आहेत आणि जे इतर चार जण आहेत ते अजून बेपत्ता आहेत. याच्यातील जी इसरा इसरा इम्रान कित्तूर वय सतरा वर्ष आणि इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर व हे या ठिकाणी वाचवण्यात यांना यश मिळालेलं आहे. जे वाचलेले आहेत त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी मयत मृतदेह मिळालेले आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेलं आहे. पोलीस पथक जे आहे ते घटनास्थळी दाखल आहे. पोलिसांकडून पुढील कार्यवाही जी सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी या ठिकाणी तहसीलदार ओमकार ओतारी, प्रांताधिकारी निकम निकम साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे विभागीय पोलीस कांबळे कांबळे साहेब यांनी भेट दिलेली आहे. अधिक तपास वेंगुर्ला पोलीस करत आहेत. दरम्यान आता काळ या ठिकाणी सायंकाळ उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती, मात्र पाण्यामध्ये लाटांचा जो प्रभाव एवढा होता की शोध मोहीम थांबवण्यात आलेली आहे. सकाळी लवकर ही शोध मोहीम पुन्हा सुरू करण्यात येणार आहे आणि जे चार जण बेपत्ता आहेत त्यांचा शोध हा घेतला जाणार आहे.
अ, दोन कुटुंब आहेत. दोन कुटुंबामधील टोटल पर्यटनासाठी ते दोन कुटुंब आलेले होते. एक मनियार कुटुंब आणि एक कित्तूर कुटुंब. आणि सदर कुटुंबातील नऊ इसम साधारणतः पावणे पाचच्या दरम्यान समुद्रामध्ये लाटामध्ये खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये सात इसम, टोटल सात व्यक्ती या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यामधील दोन जे आहेत ते नऊपैकी दोन जण हे वाचलेले आहेत. एक मुलगी आहे सोळा वर्षाची आणि एक इसम आहेत, ते वाचलेले आहेत. आणखी अ, तिघांचे मृत शरीर मिळालेले आहेत. अ, एक महिला आहे चौतीस वर्षाची, त्याच्यामध्ये एक तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि एक सोळा वर्षाची मुलगी आहे. असे तिघांचे शरीर मिळालेले आहेत. शरीर चार अ, इसम बेपत्ता आहेत. ते बेपत्ता आहेत त्यांच्यामध्ये दोन पुरुष आहेत आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा आणि एक तेरा वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीने चार जण बेपत्ता आहेत. आम्ही आतापर्यंत शोध मोहीम चालू होती, परंतु समुद्र खवळलेला आहे आणि अंधार पडल्यानंतर आम्ही शोध मोहीम बंद केली आहे आणि या संदर्भात उद्या पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत.
साधारण कुठची ही कुटुंब होती, कुठली?
हे मनियार कुटुंब जे आहे ते गाडीपूर कुडाळ या ठिकाणचं आहे आणि हे जे कित्तूर कुटुंब आहे ते लोढा बेळगाव या ठिकाणी आहे.
उद्या सकाळी किती वाजता शोध मोहीम सुरू होईल?
सकाळी लवकर चालू करणार आहोत.
साधारण एकूण किती जण पर्यटनासाठी आलेले होते याचा काय आकडा आपल्याला आहे?
टेंटेटिव्ह फिगर आहे, अ, दहा दहा बारा जण काहीतरी होते असं माहिती मिळते. दोन कुटुंब एकत्रच आलेले होते, एकत्रच ते साखळी करून खेळत होते पाण्यामध्ये. त्यावेळेला अचानक लाट येऊन पायाखालचे वाळू वगैरे सरकले असं ते सांगतात.
नावं समजू शकतो?
नावं जे शरीर सापडलेले आहेत त्यामध्ये फरीन इरफान कित्तूर महिला वय चौतीस वर्ष, इबाद इरफान कित्तूर वय तेरा वर्ष, नमीरा आफताब अख्तार वय सोळा वर्ष, सर्व राहणार लोंढा जिल्हा बेळगाव.
त्यांची मृत्यू
आणखी अं, वाचलेली जे आहे तिचं नाव आहे, एक सतरा वर्षाची मुलगी आहे, तिसरा इम्रान कित्तूर नावाची.
वाचलेले
आणखी आणखी एक आहेत इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर वय बेचाळीस, ते वाचलेले आहेत. मुलगी जी आहे तिच्यावर उपचार सुरू आहे.
बेपत्ता
शिरोडा
चार बेपत्ता कोण आहे?
चार जे बेपत्ता आहेत त्यांची नावे इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय छत्तीस वर्ष, इकवान इम्रान कित्तूर वय पंधरा वर्ष, दोन्ही राहणार लोंढा बेळगाव. नंबर तीन फरहान मोहम्मद मनियार वय पंचवीस वर्ष, गुडीपूर कुडाळ आणि जाकीर निसार मनियार वय तेरा वर्ष, राहणार गुडीपूर कुडाळ. असे चार जण बेपत्ता.
तुमचं नाव आणि पद.
माझं नाव निसर्ग उतारी, पोलीस निरीक्षक, वेंगुर्ला पोलीस ठाणे.